जाणीव सांस्कृतिक अभियान महाराष्ट्र राज्याच्या वतीनं राज्यस्तरीय जाणीव पुरस्कार सोहळा तेवीस रावसाहेब थोरात सभागृहामध्ये शनिवारी आयोजित करण्यात आला होता. यावेळी विविध क्षेत्रांमध्ये ठसा उमटवणाऱ्या दहा व्यक्तींना राज्यस्तरीय पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमाची सुरुवात राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमा पूजन आणि दीपप्रज्वलन करून करण्यात आली. यावेळी सोहळ्याचे आयोजक जाणीव सांस्कृतिक अभियानचे संस्थापक जगन्नाथ पाटील यांनी माहिती दिली.
जाणीव सांस्कृतिक अभियान एक सोशल ऑर्गनायझेशन आहे. हिच्या वतीने जसं शालेय विद्यार्थी, युवा वर्ग, शेतकरी, विधवांच्या, महिला विधवांच्या पुनर्वसनासाठी विविध सामाजिक विषयांवर आणि समस्यांवर काम करणारी आपली संस्था आहे. पुरस्काराचं माध्यम यासाठी आपण वापरलं आहे की जे आपल्याला डॉक्टर होऊन सिद्ध करता आलं नाही, इंजिनियर होता आलं नाही, अशी बरीच लोकं की ज्यांच्या जीवनामध्ये ती पदवी मिळवता आली नाही, परंतु ती काम करण्याची इच्छा जी होती ती आपण ह्या सत्कार मूर्तींच्या माध्यमाने ते आपण बघतो आणि त्यांच्या कामाला मोटिवेशन व्हावं आणि कुठंतरी चांगलं घडतंय याची जाणीव समाज मनावर असावी म्हणून हा सत्कार समारंभ आपण आयोजित करतो आणि राज्यभरातून दहा महिला पुरुषांना आपण हा देतो. याची एक समीक्षा कमिटी आहे, ती सर्वे करते, जे योग्य वाटलं त्या लोकांना हा पुरस्कार आपण देतो.
गेल्या चाळीस वर्षांपासून Nashik जिल्ह्यात सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात काम करणारे माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांच्या दरबारात गेलेला माणूस मदतीशिवाय परत येत नाही. तसंच पाटील हे खरे समाजविमुख व्यक्ती असल्यानं त्यांच्या कार्याची व्याप्ती राज्यभर पसरावी यासाठी जाणीव सांस्कृतिक अभियानाच्या वतीनं राज्यस्तरीय जाणीव पुरस्कारानं वीरपत्नी हर्षदा खैरनार यांच्या हस्ते दिनकर पाटील यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी दिनकर पाटील यांनी संस्थेचे आभार मानत जबाबदारी वाढली असल्याचं सांगितलं.
माझे मित्र केरी पाटील शिवश्री जगन्नाथ पाटलांना घेऊन आले आणि सांगितलं का दिनकर पाटील तुम्हाला जाणीव पुरस्कार तुमच्या कार्याबद्दल द्यायचा आहे. मी खरं शिवश्री जगन्नाथ पाटील यांना धन्यवाद देईन की आमच्या दहा लोकांना आमच्या कार्याचा पुरस्कार करून आम्हाला जाणीव पुरस्कार दिला आणि आपलं कार्य जिजाऊ माताच्या प्रेरणेने त्यांच्या माध्यमातून आपण करत आहात. महाराष्ट्रभर आपण दरवर्षी आमच्यासारख्या काम करणाऱ्या लोकांना प्रोत्साहित करून पुरस्कार देऊन पुढे आणखी काम करण्याची आम्हाला इच्छा व्हावी, काम चांगलं करावं. पुरस्कार मिळाल्यावर अजून जबाबदारी वाढत असते आणि काम करण्याला प्रोत्साहन मिळत असतं. म्हणून मी आज सर्व खरं तर खैरनारताई, हर्षदाताई यांच्या हस्ते आम्हाला पुरस्कार मिळाला.
त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करा. त्यांचे पती सैन्यामध्ये सैन्यामध्ये काम करत असताना शहीद झाले. थोडक्यात माहिती सांगतो, तो कसाबचा हल्ला झाला होता. त्या हल्ल्याच्या वेळेस हर्षदाताईंच्या पतीने खूप मोठं योगदान त्यांचं त्यामध्ये होतं आणि ते शहीद झाल्यावर आज त्यांच्या हस्ते खरा आम्हाला आजचा जो पुरस्कार आहे, सगळ्या पुरस्कारार्थींना काही आनंद होतोय की आम्हाला पंतप्रधान आल्यापेक्षाही मोठं वाटतं की एका सैनिकाच्या पत्नीच्या हस्ते आणि ते शहीद सैनिक त्यांच्या हस्ते आम्हाला पुरस्कार मिळतोय. खूप मोठा आनंद आहे. तुमच्या शहीद जवानापेक्षा मोठा जगात कोणीच नाही, तो आनंद आम्हाला होतोय. आणि आज जगन्नाथ पाटील तुम्हाला खूप धन्यवाद देतो, आपण आम्हाला या पुरस्काराने सन्मानित केलं त्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. या कार्यक्रमाला अनेक मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत. पारनेरकर आहेत, गोडके साहेब आहेत, पवार आहेत, आमचे देवराम पाटील आहेत, अनेक मान्यवर या ठिकाणी कार्यक्रमास उपस्थित आहेत. सर्व पत्रकार या ठिकाणी उपस्थित आहेत. पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि आपण आता राष्ट्रगीत घेऊन कार्यक्रम.
कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून संतोष मराठे, श्याम जाधव, वीरपत्नी हर्षदा खैरनार, के डी पाटील, संस्थेचे अध्यक्ष जगन्नाथ पाटील यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.